पिंपोडे बुद्रुक जिल्हा परिषद गटात विकास, विकास आणि विकास हाच आपला अजेंडा, उमेदवार अमित चव्हाण. पिंपोडे बुद्रुक भाजपा जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन. कोरेगाव तालुक्यातील पिंपोडे बुद्रुक परिसर हा विकासापासून कोरा राहिलाय. पाणी आणि औद्योगिकरण ही येथील प्रमुख समस्या राहिली आहे. त्यामुळे देश आणि राज्यातून या भागासाठी जेवढा निधी मिळेल तेवढा आणून या भागाचा कायापालट झालेला तुम्हाला दिसेल, असा विश्वास व्यक्त करत या भागातील विकासासाठी भाजपला मत हेच या भागातील मतदारांपर्यंत पोहोचवा, असं आवाहन भाजपा पश्चिम महाराष्ट्राचे समन्वयक अमित चव्हाण यांनी व्यक्त केलंय. पिंपोडे बुद्रुक जिल्हा परिषद गटाच्या संपर्क कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी भाजपा जिल्हा पदाधिकारी दीपक पिसाळ यांच्यासह पिंपोडे बुद्रुक पंचायत समिती गणाच्या उमेदवार शर्वरी अमोल निकम, सोनके गणाचे धनंजय धुमाळ, सह्याद्री बँकेचे चेअरमन रामबाबा चव्हाण, शहाजी भोईटे, दत्तात्रय धुमाळ, रत्नसिंग धुमाळ यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
अमोल निकम, स्वर्गीय पोपटकाका निकम यांच्या सुनबाई. भारतीय जनता पक्षाच्या वतीनं मी कमळ या चिन्हावर उभी आहे. जिल्हा परिषदचे आपले अमितदादा चव्हाण आणि सोनके गणातून धनंजय बापू धुमाळ हे उभे आहेत. तरी आपण सर्वांनी कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून व कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून बहुमतांनी आम्हाला विजयी करण्याचे सहकार्य करावे.
कार्यकर्ते आहात आणि तुमची आशीर्वाद आणि ताकद यांच्या पाठीशी मोठ्या संख्येने लागली पाहिजे, ती आहे असं सांगून तुम्ही आवाहन करा आता लोकांना की पाठीशी उभं राहा.
स्टार्ट.
मी
महायुतीच्या मध्यवर्ती कार्यालयाचे उद्घाटन आपण केलेले आहे. या निमित्तानं आज आपल्याला एकच सांगू इच्छितो, या उत्तर कोरेगावचा गेली 15, 20, 25 वर्ष कोणत्याही प्रकारे कसलाही विकास झालेला नाही. त्यामुळं आज आम्ही सर्वजण बहुसंख्य लोक या तिन्ही उमेदवारांच्या पाठीशी राहून या ठिकाणी नक्कीच परिवर्तनाची गंगा घेऊन येऊ. आज सर्व कार्यकर्ते तन मन धन अर्पण करून परिवर्तनाची वाट पाहत आहेत. इतक्या दिवस त्याच त्या पक्षांच्या मागं राहून इमाने इतबारे काम करून सुद्धा या उत्तर कोरेगावातील कोणत्याही गावाचा, कोणत्याही नागरिकांचा कसलाही विकास झाला नाही. म्हणून आम्ही आज सर्वांनी एक परिवर्तनाची लाट घेऊन या ठिकाणी उतरत आहोत आणि महायुतीला जाहीर पाठिंबा देऊन सर्वजण आम्ही या तिन्ही उमेदवाराला नक्की विजयी करू एवढी ग्वाही देतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
आहे भारतीय जनता पार्टीमधून आमचे नेते आदरणीय रणजितसिंह दादा यांनी माझ्या विश्वास ठेवून मला उमेदवारी दिली. भारतीय जनता पार्टीची राष्ट्रीय धोरणं असतील, देशपातळीची धोरणं असतील, राज्यपातळीची धोरणं असतील, तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांची काही धोरणं असतील, तळागाळातील लोकांना न्याय मिळाला पाहिजे. त्या सर्व केंद्राच्या, राज्याच्या, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या काही योजना असतील त्या गोरगरीब घटकापर्यंत नेण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न करू, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. आणि तळागाळातील लोकांचा विकास हेच आमचे ध्येय असेल.
आव्हान करा, मतदानाचं आव्हान करा.
आपण सर्वांना आमच्या जे पाठीशी राहून आम्हाला आपली सेवा करण्याची संधी द्यावी, हीच आपणा सर्वांना मतदारांना मी विनंती करतो.
माळी सुरू झाल्यानंतर सर्व जे सातारा जिल्ह्याचं लक्ष राहिलंय ते पिंपोडे बुद्रुक जिल्हा परिषद गटाकडं आणि या जिल्हा परिषद गटाचे भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार अमित चव्हाण हे आज आपल्या समवेत आहेत. भारतीय जनता पार्टीच्या त्यांच्या प्रचार कार्यालयाचं आज पिंपोडे येथे शुभारंभ झाला आणि या निमित्तानं आपण त्यांच्या या गटातील एकूणच प्रचाराची रणनीती आणि भारतीय जनता पार्टीचं असं कोणतं काम आहे की ते घेऊन या जनतेला मताचं या ठिकाणी दान मागण्यासाठी जात आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगाल, आज आपल्या कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे आणि त्या निमित्तानं आपण जनतेपुढं एक घेऊन जाणार आहात, कोणतं विजन घेऊन जाणार आहात?
आज या ठिकाणी भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्ष यांचे जे या जिल्हा परिषद गटासाठी अधिकृत उमेदवार आहेत, या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या उमेदवारांच्या मध्यवर्ती कार्यालयाचं इथं आज या ठिकाणी आम्ही उद्घाटन केलेलं आहे. या कार्यालयाच्या माध्यमातून या <clears throat> प्रचार यंत्रणांचं किंवा कार्यकर्त्यांना एक सोयीसुविधांचं केंद्र म्हणून आम्ही या ठिकाणी त्याचं उद्घाटन करत आहोत. या इलेक्शनला सामोरे जात असताना उत्तर कोरेगाव या भागाचा विकास, विकास आणि विकास केवळ हेच धोरण ठेवून, हाच प्रचाराचा मुद्दा घेऊन आम्ही या ठिकाणी पुढे जातोय. आपल्याला माहिती आहे की भाजपच्या नेतृत्वाखाली जी सरकार आहेत केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये, त्यांनी गेल्या एक दीड दशकामध्ये साधारणतः खूप मोठ्या प्रमाणामध्ये विकास हा जनतेपर्यंत पोहोचवला आहे, देश आणि राज्य सक्षम केलेलं आहे. आता वेळ आलेली आहे की हा विचारांच्या माध्यमातून सातारा जिल्ह्यामध्ये आणि विशेष करून हा जो दुष्काळी भाग आहे आपला उत्तर कोरेगावचा, त्याच्यामधल्या सिंचनाच्या व्यवस्था असतील, स्थानिक रोजगारीचा प्रश्न असेल किंवा स्थानिक सुविधांचे सक्षमीकरणाचा प्रश्न असेल, ह्या गोष्टींसाठी <clears throat> वरची दोन सरकारं ज्या विचाराची आहेत त्याच विचाराचं सरकार या ठिकाणी असलं पाहिजे. हा विचार घेऊन, विकासाचा मुद्दा घेऊन आम्ही या ठिकाणी पुढे जातो.
लोकांना काय आव्हान करावं?
लोकांना मी या ठिकाणी आवाहन करतोय की देश बदलतोय, राज्य बदलतंय, आता ही वेळ आली आहे की आपण बदललं पाहिजे. गेले 30-35 वर्षापासून एक ठराविक लोक ठराविक पद्धतीनं समोर येत आहेत आणि इथलं राजकारण करतायत, परंतु ठोस असं कुठलंही एखादं विकास काम, विश्वासार्ह निर्माण करणारं काम, लोकांच्या जीवनावर दूरगामी परिणाम करणारं काम या ठिकाणी झालेलं दिसत नाही. या सर्व गोष्टींचा विचार करून, भविष्यामध्ये येणाऱ्या संधींचा विचार करून आपण सगळ्यांनी भारतीय जनता पक्षाच्या जे तिन्ही उमेदवार आहेत कमळावर, यांना जास्तीत जास्त मतदान करून एक सेवा करण्याची संधी द्यावी, असं या ठिकाणी मी त्यांना निवेदन करतो. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.